नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्समध्ये आता 10वी पासवर भरतीची घोषणा करण्यात आली आहे आणि त्याच्या संदर्भात सविस्तर अशी जाहिरात आली आहे, तर ती आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा, कारण आम्ही आमच्या चॅनेलच्या माध्यमातून सरकारी नोकरीच्या संदर्भात वेगवेगळे असे व्हिडिओ आणि माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून आपल्याला या भरतीच्या संदर्भात लवकरात लवकर माहिती मिळो आणि आपण सरकारी नोकरी मिळण्याचं आपलं स्वप्न 2025 मध्ये पूर्ण हो. तर मित्रांनो बघा, इथं CISF मध्ये आता 1161 जागासाठी इथं भरती आलेली आहे. तर त्या भरतीच्या संदर्भात सविस्तर माहिती काय आहे ती पाहूया. त्याच्या अगोदर मी आपल्याला रिक्वेस्ट करतो की मी डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईटची लिंक दिली आहे, तिथून जाऊन तुम्ही आमचा व्हॉट्सअॅप ग्रुप जॉईन करू शकता, जेणेकरून सरकारी नोकरीची अप टू डेट माहिती आपल्याला मिळत राहू. व्हॉट्सॲप, इन्स्टा किंवा टेलिग्राम कोणताही चॅनेल आपण जॉईन करू शकता. तर बघा, केंद्रीय गृह मंत्रालयाच्या अंतर्गत येणारी ही CISF ही भारतीय सैन्य पोलीस दल असून CISFचे मुख्य कार्य आहे की देशाचे संरक्षण करणे. मग ते खाजगी असो किंवा सरकारी असो, ते महत्त्वाच्या ज्या संस्था असतात, जसे की पेट्रोलियम संस्था असो, मोठमोठ्या सरकारी कार्यालय असो, त्याचं संरक्षण करायचं काम हे CISF करत असतं. यामध्ये एकूण 161 जागासाठी सध्या भरती आलेली आहे. आता पदनिहाय जर आपण तपशील पाहिलं तर बघा कसं आहे, कॉन्स्टेबल कुक 493 जागा, कॉन्स्टेबल कॉबलर 9 जागा, कॉन्स्टेबल टेलर 23 जागा, constable barber 199, constable washerman, sweeper, painter, carpenter, electrician, Mali, welder, charge mechanic, motor pump attendant अशा टोटल 1161 जागा इथं देण्यात आलेल्या आहेत. तर इथं पदाचे नाव आणि ट्रेड सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता यामध्ये जर आपण बघितलं पुढे शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, तर इथं अप्लिकेशन करताना शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, तर कॉन्स्टेबल स्वीपरसाठी फक्त 10वी पास लागणार आहे. आपण कॉन्स्टेबल स्वीपर जर आपण वर जाऊन बघितलं तर कॉन्स्टेबल स्वीपर पद 152 जागा आहे तिथं कॉन्स्टेबल स्वीपरसाठी, तर त्यासाठी 10वी उत्तीर्ण फक्त आपल्याकडे असणं आवश्यक आहे. तर इतर पदासाठी आपल्याकडे 10वी उत्तीर्ण त्याचबरोबर संबंधित ट्रेडमधील ITI प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. For example ITI electrical, electrician असो, मेकॅनिकल असो, असा ITIचं प्रमाणपत्र आपल्याला लागणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे शारीरिक पात्रता सुद्धा सांगण्यात आली आहे, ती म्हणजे बघा कसं आहे, जनरल, SC आणि OBC करता उंची 165 सेंटीमीटर, महिलांना 155 सेंटीमीटर, पुरुष छाती जर बघितलं आपण तर 78 सेंटीमीटर आणि 5 सेंटीमीटर फुगवून इथं सांगण्यात आलेले आहे. ST प्रवर्गातील उमेदवारांना उंची 162 सेंटीमीटर, महिलांना 150 सेंटीमीटर आणि पुरुषांना छाती इथं 76 सेंटीमीटर प्लस फुगवून 5 सेंटीमीटर अशी सांगण्यात आलेली आहे. यामध्ये आता वयाची जर अट बघितली आपण तर वयोमर्यादा 1 ऑगस्ट 2025 रोजी 18 ते 23 वर्ष इथं ठेवण्यात आलेली आहे. 18 ते 23 वर्ष आपलं वयोमर्यादा असली आवश्यक आहे. SC ST करता 5 वर्षाची सूट, OBC करता आरक्षणाच्या नियमानुसार 3 वर्षाची इथं सूट देण्यात आलेली आहे.
परीक्षा फीचा जर विचार केला तर जनरल आणि OBC other backward caste करता इथं 100 रुपये, फक्त 100 रुपये इथं परीक्षा फी आहे. SC, ST आणि एक्स सर्व्हिसमॅन करता कोणत्याही प्रकारची फी नाही. महिलांना सुद्धा कोणत्याही प्रकारची इथं फी नाही. महत्त्वाच्या तारखा बघा कशा आहेत. आपण ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 3 एप्रिल 2025 आहे. तर परीक्षा ही नंतर सांगण्यात येईल. परीक्षेची माहिती आहे आपल्याला ईमेलच्या किंवा आपला जो मोबाईल आपण रजिस्टर केला त्या SMSच्या माध्यमातून आपल्याला कळवण्यात येते, याची आपण नोंद घ्यायचं आहे. आता महत्त्वाच्या लिंक बघा इथं देण्यात आले. आपण इथं जाऊन जाहिरात सुद्धा पाहू शकता. जाहिरात पाहण्यासाठी आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. ऑनलाईन अर्ज 5 मार्च 2025 पासून सुरू होणार असून ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सुद्धा आपण इथं क्लिक करू शकता. अधिकृत वेबसाईट पाहण्यासाठी आपण इथं जाऊन अधिकृत वेबसाईट सुद्धा पाहू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो बघा, ही CISF मध्ये भरती आलेली आहे. भरतीचं अप्लिकेशन करत असताना सर्वात प्रथम सांगितलेल्या लिंक्सवर जायचे. आपण डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल माहिती दिल्या, त्यावर जाऊन आपण अप्लिकेशन करायचं आहे. जाहिरात वाचायची आणि जाहिरातमध्ये सांगितल्याप्रमाणे फक्त 100 रुपये फी भरून सरकारी नोकरी मिळवण्याचं आपलं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण करायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. या भरती संदर्भात काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर जरूर आम्हाला कमेंट करून कळवा. आम्ही नक्कीच तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.